वाळपई म्हावशी पंचायत क्षेत्रात अचानक वीज पुरवठा खंडित झाल्यानं ग्रामस्थांचे हाल झाले. वीज पुरवठा खंडित होणार याबाबत कोणतीही पूर्वसूचना न दिल्यानं संतप्त ग्रामस्थांनी यावेळी खात्याच्या कार्यालयावर धडक दिली.
म्हाका एक सांगा, आयज तुमची लायट मावशी पंचायतीक 5 नंबर आनी 6 नंबर वार्डाची लायट गेल्ली, ती कितल्या वरांचेर गेल्ली?
आमची लायट गेल्ली आयज न्हू ही 10 वरांचेर सकाळीं गेल्ली.
हय.
आनी तेज्या उपरांत आतां 11 जावन गेली, आमकां लायट ना. तेका लागून आमी इलेक्ट्रीक डिपार्टमेंटान विजीट करपाक येयल्या आमी.
हय.
की तेंच्यांनी काय सांगपाचें आमकां म्हणून आमी येयल्ल्यो, तेंकां मेळ्ळे. तेज्या उपरांत आमकां तेणी सांगलां आतां की तुमकां लायट दिता, एका वरान तरी दिता, दिता म्हणजे दिता म्हणून सांगल्या.
हय. हय.
सायबाक मेळ्ळ्यो, त्या ऑपरेटराक मेळ्ळ्यो, सगळ्यांक मेळ्ळे आमी. आतां दिता म्हूण सांगल्या आनी जर तो आमकां तेणी दिवंक ना जाल्यार आमी परत विजीट करतल्यो, हें हांव बरोवन दिता. करतल्यो म्हणल्यार करतल्यो.
पूण आतां केन्ना मेरेन सांगलें तेंचे?
कितें हें शटडावन आनी कितें तशें नासलें न्हू.
आमकां तेंच्यांनी आमकां तेंच्यांनी पयलीं काय हें ना, तेंचें टायमींग नासलो, कांय नासलो, डायरेक्ट तेंच्यांनी लायट घालेली.
पयलीं सांगो जाय आसलें न्हू.
हरशीं तेंचो टायमींग आसता, शटडावन आसता, हें आसता, तें आसता, पूण आमकां कांय नास, कांय हें ना रिस्पोन्स आमकां कांय नासलें पयलीं.
बारीक भुरगीं
पूण आयज तेंच्यांनी डायरेक्ट लायट घालेल्ली तेन्ना आमकां हांगा येवचें पडलें.
आतां तुमकां तेणी सदर्न ऑथॉरिटीन कितें एश्योरन्स दिला बाबा केन्ना मेरेन लायट दितली?
आमकां एका वरान दिता म्हणून सांगल्या.
आतां टायमींग जालो कितलो, तो 12 मेरेन म्हटल्यार सांगलें तेंच्यांनी.
दिता अशें आमकां सांगलां तेंच्यांनी.
दिता 12 मेरेन दिता. अशें जालें मागीर विजीट करतल्यो, कारण 10 मेरेन, 10 ते आतां जावन 10 11 आतां जावन
आनी दिवंक ना जाल्यार आमी परत हें करतले.
क्रॉस जाली.
क्रॉस जाली, आतां 1.5 वर फुडें गेलें. आमी ऑफिसान आसा हांगासर तेंच्या, तरी पण दिवना.
भायर आहा, भायर आहा, ऑफिसा भायर आहा.
भायर आसा, भायर आसा तेंच्या कडेन उलोवन म्हणटकच तेणी अशें करता, नाजाल्यार फुडें आमी विजीट करतले. कित्याक तशें जायना. तुमी रिक्वेस्टमेंट करूं ना, कित्याक 10क लायट येतली केन्ना तरी शुवरिटी काय सांगू ना बाबा वयतली आनी काय एग्रीमेंट करूं ना तुमी. आनी मेन म्हटल्यार तुमी हे आमचे शटडावन घेतले हे काय तसलें कांयच कोणाक सांगू ना. आनी ते म्हणून तुमचें तेंचें हें जालें.
ना आतां बघया मरे एक
आतां तेंच्यांनी जर एक वरान आतां दिता म्हणून आमी येयल्यो, कित्याक तुमी इतके दीस उगी रावले, कित्याक इतके आतां टायमाक उगी रावल्यो जालें. 10क गेल्यो 4 मेरेन, 4क येता म्हणून सांगलें लायट, 4 मेरेन उगी रावल्यो. आतां जर 4ची जाली
आमच्या ऑपरेटरान आमकां 4क येता म्हणून सांगलेली. आमचे इटोबा, जिलू, पाणू हे आसले न्हू, ना ना घेवपाक आमकां भंय ना, सांगलेलें तें सांगलेलें न्हू.
घेता म्हणल्यार येवना, तुमी तरी ऑप्शन घ्या.
4क म्हणून सांगलेले, 11 जाली तरी ते फोन मागीर बंद करून दवरल्या. तशें कशें चलतलें?
हांव सरळ सांगता
कोणा ऑपरेटराक जर फोन लायतलो जाल्यार फोन घेवंक जाय, इन्फॉर्मेशन दिवंक जाय, बाबा येवचें ना ना येतली म्हणून. फोन घेना हितूर इशू कांय जावना न्हू, म्हणून आमकां येवचें पडलें हांगा. मागीर तेंचे बीन तशें कांय ना, म्हणजे आमी कितें गेल्यो हांगा ना फोन उखली ना कोण म्हणून येयल्यो. सायबाक सुद्दां मारून बगलो, तो बी उखलो म्हणून आमी डायरेक्ट डिपार्टमेंटान येयल्यो सबस्टेशनाक, इतलेंच.
नमस्कार येवकार. हांव आसा आयज वाळपय शारान. वाळपय शाराची एकंदरीत परिस्थिती पळयत जाल्यार आयज वाळपय शारा भितून जाग्या जाग्याचेर लायट म्हणजे करंट वचपाची परिस्थिती सद्या चालू आसा. ही कित्या खातीर आसा? बरें, एका दोना वरां खातीर समज जर एक लायट वता जाल्यार एक सेपरेट गजाल, पूण आयज मावशी पंचायतीन 5 नंबर वार्ड आनी 6 नंबर हे वार्डाचेर सकाळी 10 वरांचेर लायट गेल्ली. तांकां आयज सांज रातची 10 जाली तरी तांकां आयज मेरेन करंट सप्लाय ना. हें कित्या खातीर? हें कित्या खातीर जेन्ना आमी विचारपाक आतां हांगासर आयला जंयसर इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचे कार्यकरी वावुरता त्या जाग्याचेर, जाल्यार ते आमकां सांगता की बाबा आमी काम करीत आसा, पूण सकाळी 10 वरांचेर लायट करंट कनेक्शन तेंचे जे गेल्ले 5 नंबर वार्ड मावशी आनी 6 नंबर वार्ड मावशी ह्या जाग्याचेर, जाल्यार आतां मेरेन रातची 10 जाली जाल्यार तांकां आजून मेरेन करंट ना. हेजे विचारपूस करपाक आमी येयल्या. पळोवया फुडाराक हे कितें उत्तर दिता तेंची ऑथॉरिटी ती. भाऊ, म्हाका एक सांगा, आयज मावशी पंचायतीन 5 नंबर वॉर्ड आनी 6 नंबर वॉर्ड आयज सकाळचे 10 वरांचेर लायट गेल्लेली, आयज रातची 11 वरां जाली थंयसर लायट आजून मेरेन पावना, म्हणजे तुमचो पावर कनेक्शन थंयसर सप्लाय कित्याक जायना हें तुमी सांगचें विस्तारान.
हय, पळय साली फुडाचे मरे तुमचे जे सायडाक ते कॉन्ट्रॅक्टर युजी केबल वालो कॉन्ट्रॅक्टर आहा, तेणी साडे णवांक हें घेतलें, म्हणजे टिपी घेतले आपलें काम आहा.
हय.
तेणी चार्ज केले 6:30 हेका 6:55. आनी तेज्या उपरांत साडे फुडें फॉल्ट जाली आनी हेवटेन तुमकां लायट उरले होणा फुडें फॉल्ट जालो, मागीर दोन वाटेन फॉल्ट जालो तुमकां दिवना. मागीर तेज्या पयलीं जवळ जवळ 4:30 4:30 5 पर्यंत युजी केबल वाल्यान हें घेतलें शटडावन आनी तेणी केबल दितना
आनी आमकां ती आमकां नोटीस काय ना,
राव, उलोवं
आं
आमकां नोटीस काय नासलें.
तें म्हाका खबर ना कितें आहा.
ना, आमकां
कॉन्ट्रॅक्टरान कॉन्ट्रॅक्टरान शटडावन घेतलें आनी तेणी चार्ज केल्या उपरांत फुडें होल्डींग उरना.
बरें, कॉन्ट्रॅक्टरान जेन्ना शटडावन घेतले तेणी वरां मेन्शन केल्लेली आपल्याक कितल्या वरां मेरेन शटडावन जाय तें?
तेणी 4 पर्यंत म्हटलें, तेणी 9:30 ते 6:55 पर्यंत शटडावन.
तुमी आमकां मेन्शन करूंक ना सांग.
बरें, आतां रातची 11 वरां जाली जाल्यार आजून मेरेन कित्याक तांकां पावर सप्लाय ना?
ते दोन वाटेन फुडें फॉल्टी आहा सारकें हेवटेन मारलो न्हू तेणी एबी केबल मारला न्हू, एबीसी रॉंग मारला, तो मारल्यार ते फुडें ट्रीप येता.
पूण सकाळी 10 ते रातचे 10 12, आतां 11 जाली, 13 वरां जाली, 13 वरां तांकां पावर सप्लाय ना, हेका कारणीभूत कोण आसूं शकता? कॉन्ट्रॅक्टर आसूं शकता काय तुमी आसूं?
केबलाक सारकें ह्या दिवना न्हू, एबीसी मारल्यार आमकां कळना.
बरें, तुमी ते कॉन्ट्रॅक्टरा अगेन्स्ट कितें उलयतले काय?
तेका आतां येयन एक आमी फोन करून सांगला, त्या कॉन्ट्रॅक्टराक सांग म्हणून अशें जालां म्हणून.
बरें, फोन करून सांगलें हितूंतल्यान सोंपलें काय तुमी तेज्या वांगडा कितें तरी कायदेशीर हें घेतले?
आमी येय सांगलें न्हू आमचे आमी.
बरें, येईन तुमकां आतां कितें सांगलां तेज्या अगेन्स्ट कितें तरी उलोवप करतले, कितें एक्शन घेतले?
ती आतां येई विचारता म्हणून आमकां ऑपरेटर आमकां.
एईचें नांव कितें तुमचें?
ऑपरेटर न्हू ते.
दीपक गवस.
दुसरे ऑपरेटर न्हू ते, आमच्या मावशी पंचायतीक ऑपरेटर आहा, ते फोन बंद करून दवरल्या सांग.
तो म्हणटा ती खरी गजाल आसतली काय?
हांव सांगता म्हूण सांग, म्हाजें नांव सांगता.
तुमचे जे सर्टन नंबर दिल्लेले आसा, जेन्ना कितें क्युरीज येता तेन्ना कॉल करप डिपार्टमेंटाक, ते नंबर बंद आसा म्हणटात.